नमस्कार मित्रांनो, ऐंशीच्या दशकात चित्रपट, मालिका, नाटक या माध्यमातून प्रेक्षकांचं कायम मनोरंजन करणारा दिग्गज अभिनेत्याची जीवनाच्या रंगमंचावरून अचानक एक्झिट झालेली आहे. त्यांच्या अचानक जाण्याने चाहत्यांना धक्का बसला, तसेच त्यांचे कुटुंब देखील भावूक झाले. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करून घ्या. ऐंशीच्या दशकात डीडीच्या हिट शोमध्ये खोपडी या लोकप्रिय भूमिकेसाठी प्रसिद्ध असलेले अभिनेते sameer khakar यांचं मुंबईत निधन झालं. ते जवळजवळ चार दशक सक्रिय अभिनेते होते. sameer khakar हे मृत्यूच्या वेळी एकाहत्तर वर्षाचे होते. त्यांचा शेवटचा सिनेमा जय हो हा होता, तर त्यांनी संजीवनी नावाच्या टी व्ही शोमध्ये शेवटी काम केले. समीर यांनी गुजराती नाटकातून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली होती. त्यांनी सर सर्कस, नया नुक्कड, श्रीमान श्रीमती, मनोरंजन अदालत या मालिका तर हसी तो फसी, पटेल को पंजाबी शादी, पुष्पक, परिंदा, शहनशाह या अशा अनेक चित्रपटात काम केले. अभिनेते sameer khakar यांना श्वास घेण्यास त्रास व्हायला लागला. त्यांना तात्काळ रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आले होते. मात्र तिथे ट्रीटमेंट सुरू असताना त्यांनी शेवटचा श्वास घेतला. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते sameer khakar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.